आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होय शोककारी. नोहेच हाक माते मारी कुणी कुटारी, आई कुणा म्हणू मी आई घरी न दारी. ही न्यूनता सुखाची चित्ता सदा विदारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. चारा मुखी पिलांच्या चिमणी हळूच देई, गोट्यात वासरांना ह्या चाटतात गाई. वात्सल्य हे पशूंचे मी रोज रोज पाही, पाहून अंतरात्मा व्याकुळ मात्र होई. वात्सल्य माऊलीचे आम्हा जगात नाही, दुर्भाग्य या विना का आम्हास नाही आई. शाळेतून घराला येता धरील पोटी, काढून ठेविलेला घालील घासोटी. उष्ट्या तशा मुखाच्या धावेल चुंबनाती, कोणी तुझ्या विना गे काह्या करील गोष्टी. तुझ्या विना न कोणी लावील सांजवात, सांगेल ना म्हणाया आम्हा शुभम करोती. येशील तू घराला परतून केधवागे, दौडू नको घडीला ये निघून वेगे. हे गुंतले जीवाचे पायी तुझ्याच धागे, कर्तव्य माऊलीचे करण्यास येई वेगे. रुसणार मी न आता जरी बोलशील रागे, ये रागवावयाही परी येई वेगे. ये रागवावयाही परी येई वेगे.